मुलांनो, आज आपण एक नवीन चिमणीची गोष्ट ऐकणार आहोत. राधाताईच्या घरात चिमणीचे एक घरटे केले होते. काही दिवसानंतर त्या चिमणीने दोन अंडी घातली. थोड्या दिवसानंतर अंड्यामधून पिल्ले बाहेर आली. चिमण्या चिमणी त्यांचे खूप लाड करत. एके दिवशी चिमणी कुठून तरी एक दाणा घेऊन आली, पण अचानक तिची चोच उघडली गेली आणि दाणा उंबरठ्यावर पडला. त्या उंबरठ्यावर फट होती. त्या फटीत दाणा अडकला. चिमणीने खूप प्रयत्न केला, पण दाणा काही निघाला नाही. चिमणी म्हणू लागली, उंबरठ्या उंबरठ्या माझा दाणा दे. उंबरठ्याने तिचे काही ऐकले नाही. मग चिमणी सुताराकडे गेली आणि म्हणाली, सुतार दादा, सुतार दादा, उंबरठा काप आणि माझा दाणा काढून दे. सुतार म्हणाला, तुझ्या एका दाण्यासाठी मी उंबरठा कापू? चल इथून चालती हो. चिमणी राजाजवळ गेली आणि म्हणाली, महाराज, सुताराला शिक्षा करा. सुतार उंबरठा कापत नाही आणि उंबरठा माझा दाणा देत नाही. राजा म्हणाला, अगं चिमणे, अशी छोटीशी तक्रार घेऊन तू माझ्याकडे आलीस. मी सुताराला शिक्षा करणार नाही. चिमणी राणीजवळ पोचली आणि म्हणाली, राणी राणी, माझ्यावर रागव. राजा सुताराला शिक्षा करत नाही. सुतार उंबरठा कापत नाही. उंबरठा माझा दाणा देत नाही. राणी म्हणाली, ए चिमणे, काय वेडी झालीस की काय? कोणत्याही मामूली गोष्टीसाठी मी राजावर रागवू शकत नाही. मुकाट निघून जा बरं इथून. चिमणी उंदराकडे गेली आणि म्हणाली, उंदरा उंदरा, राणीची साडी कुरतडून टाक. ती राजावर रागवत नाही. राजा सुताराला शिक्षा करत नाही. सुतार उंबरठा कापत नाही. उंबरठा माझा दाणा देत नाही. उंदीर म्हणाला, चिमणे, तू तर वेडी झाली आहेस. तुझ्या एका दाण्यासाठी मी राणीची साडी कुरतडू काय? ते काही मला जमणार नाही. मग चिमणी तर हट्टाला पेटली होती. ती मांजराकडे गेली आणि म्हणाली, मांजरा मांजरा, उंदराला खाऊन टाक. उंदीर राणीची साडी कुरतडत नाही. राणी राजावर रागवत नाही. राजा सुताराला शिक्षा करत नाही. सुतार उंबरठा कापत नाही. उंबरठा माझा दाणा देत नाही. मांजर म्हणाली, चिमणे, तुला काही अक्कल आहे का? तुझ्या एका दाण्यासाठी मी काही उंदराला खाणार नाही. चिमणी निघून तेथून कुत्र्याकडे गेली आणि म्हणाली, कुत्र्या कुत्र्या, मांजराला मार. मांजर उंदराला खात नाही. आणि अशा प्रकारे तिने सर्व स्टोरी कुत्र्यालाही सांगली. कुत्रा म्हणाला, अगे चिमणे, काय म्हणतेस तरी काय? तुझ्या एका दाण्यासाठी मी काय मांजराला मारणार नाही.
इतके झाले तरी चिमणी थकली नाही. ती एका काठीकडे गेली आणि म्हणाली, काठी काठी कुत्र्याला मार. कुत्रा मांजराला मारत नाही, मांजर उंदराला खात नाही, उंदीर राणीची साडी कुरतडत नाही, राणी राजावर रागवत नाही, राजा सुताराला शिक्षा करत नाही, सुतार उंबरठा कापत नाही, उंबरठा माझा दाणा देत नाही. काठी म्हणाली, अगं चिमणी बाई, तुझ्या डा दाण्यासाठी मी कुत्र्याला कशी मारू? ते काही मी करणार नाही. चिमणी मग गेली अग्नीकडे. तिने अग्नीलाही सेम तसंच सांगितलं की काठीला जाळून टाक. आणि त्याप्रमाणे अग्नी म्हणाली, चिमणे, तुझ्या एका दाण्याची तर काय किंमत आहे, तेवढ्यासाठी मी काठीला जाळू? अगं बाई, ते मी करणार नाही. चिमणी समुद्राकडे गेली आणि म्हणाली, समुद्र समुद्र अग्नीला विझून टाक. अग्नी काठीला जाळत नाही आणि कुत्राला काठी कुत्र्याला मारत नाही, कुत्रा मांजराला मारत नाही आणि अशा प्रकारे उंबरठा माझा दाणा देत नाही. समुद्र म्हणाला, चिमणे चिमणे, आली तशीच परत जा, मी काही अग्नीला विझवणार नाही. इतके झाले तरी चिमणी थकली नाही. ती ऐरावतकडे गेली आणि म्हणाली, अरे माझ्या हत्ती दादा, तू समुद्र पिऊन टाक. समुद्र अग्नीला विझवत नाही, अग्नी काठीला जाळत नाही, काठी कुत्र्याला मारत नाही, कुत्रा मांजराला मारत नाही, मांजरा उंदराला खात नाही, उंदीर राणीची साडी कुरतडत नाही, राणी राजावर रागवत नाही, राजा सुताराला शिक्षा करत नाही, सुतार उंबरठा कापत नाही, उंबरठा माझा दाणा देत नाही. हत्ती म्हणाला, चिमणे असं का असं आहे का? चल मी समुद्र पिऊन टाकतो. हत्ती सात सोंडेने समुद्राचे पाणी पिण्यास सुरुवात केली. मग समुद्र म्हणाला, अहो ऐरावतरा महाराज, माझे पाणी पिऊ नका, मी अग्नीला आताच विझवतो. अशा प्रकारे अग्नी अग्नीवर तो मारा करू लागला पाण्याचा. अग्नी घाबरून म्हणाली, समुद्रा मला विझू नको, मी काठीला जाळतो. आणि ती काठीला जाळण्याच्या आधी काठी म्हणाली, मला जाळू नको, मी कुत्र्याला मारते. कुत्र्याला मारण्याच्या आधी कुत्रा म्हणाला, बाई अगं बाई गं, मला मारू नकोस, मी मांजराला मारतो. कुत्रा मांजरावर झडप घालणार इतक्यात मांजर म्हणाले, अरे मला मारू नकोस, मी उंदराला खाते. मांजराने उंदरावर उडी मारली. उंदीर गयावया करत म्हणाला, अरे मला मारू नकोस, मी राणीची साडी आताच कुरतडतो. उंदीर राणीची साडी कुरत कुरतडायला आला.
आणि म्हणाला, अरे बाबा उंदरा, माझी साडी कुरतडू नको, मी राजावर आताच रागावते. राणी राजावर रागवू लागली. तेव्हा राजा म्हणाला, अगं राणी, अशी रागावते कशाला, मी आताच सुताराला शिक्षा करतो. सुताराला हे कळल्यावर तो सांगतो की मी शिक्षा करू नका मला, मी उंबरठा कापतो. सुतार करवत घेऊन उंबरठ्यावर आला. करवत पाहून उंबरठा घाबरला आणि म्हणाला, सुतारदादा, मला कापू नको, मी आता चिमणीचा दाणा देतो. उंबरठ्याने लगेच चिमणीला दाणा दिला. चिमणी खुश झाली. चिमणीला तिचा दाणा मिळाला. दाणा चोचीत घेऊन चिमणी घरट्यात परत आली. तिची पिल्ले तर केव्हाची ची ची करत होती. चिमणीने त्यांना प्रेमाने दाणा खाऊ घातला. अशा प्रकारे कोणत्याही कामामध्ये अगर आपण एका मनाने काम केलं तर आपलं ते काम कधीही वाया जात नाही.